छत्रपती शिवाजी महाराजांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला, ओके.
आणि मॅडम, मी आजच सांगते, रेकॉर्डवर घ्या, ह्या बाबतीत जर
आजचा मोर्चा त्या मुलींबद्दल, मुलींना जे अत्याचार सहन करायला लावले होते, आले होते, त्याच्याबद्दल झालेला आहे. सर्वप्रथम मी आमच्या अभिनव इंग्लिश स्कूलचे धन्यवाद करू इच्छिते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आम्ही हा मोर्चा काढला आहे. कारण फक्त आम्हाला पैसे देऊन, आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्याला कितीतरी पैसे घालवत आहे लोक सर्वांना, सर्व महिलांना देण्यात. तर तुम्ही जे ते पैसे आहेत ते महिलांना न देता त्यांच्या सुरक्षेसाठी तुम्ही त्यातून काहीतरी करा. राईट टू इक्वालिटीद्वारे सर्वांना सांगितलं जाते की सर्वजण एकच आहेत, कुणामध्ये काही भेदभाव नाहीये. तर मग सर्वजण असं मुलींवर अत्याचार का करतात? जर हे एखाद्या शिक्षणाधिकाऱ्याबद्दल किंवा कुणाबद्दलही जर पंतप्रधानाबद्दलच्या त्यांच्या मुलींबद्दल जर झालं असतं तर तुम्ही लगेच ॲक्शन घेतली असती. पण हे सामान्य मुलींबद्दल झालंय ना, मग ते ॲक्शन कसं घेतील लवकर? म्हणून त्यांनी समजून घेतलं पाहिजे की सर्व मुली ज्या आहेत ते सर्व स्वतःच्या स्वतःच्या मुली आहेत असं समजवलं पाहिजे त्यांनी. काहीच सर्व दुसऱ्यांच्या वगैरे नाहीत, आपण सर्व भारतीय आहोत, आपण सर्व एकत्र आहोत असं त्यांनी समजलं पाहिजे. आणि स्वातंत्र्य दिन हा आपला काही आपण म्हणतो ना हॅपी इंडिपेंडन्स डे, काही हॅपी इंडिपेंडन्स डे नाही, अनहॅपी इंडिपेंडन्स डे होता. तर इंडिपेंडन्स डे नंतर तर सर्व जास्त बलात्कार झाले. बदलापूरमध्ये जो झाला तो वगैरे सर्व काय, कोलकात्यामध्ये जो झाला ती तर कोलकात्यामध्ये जो झाला होता त्याच्यामध्ये तर ती मुलगी फक्त आपले कर्तव्य करायला चालली होती. म्हणजे का आता मुलींनी कर्तव्य पण करायचे नाहीत का? एवढे तुम्ही जर मुलींवर अत्याचार जर करत असाल तर मग मुलगी घराच्या बाहेरच निघणार नाही. तुम्हाला हेच पाहिजे का? मग हे भारत जे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान जे आहेत ना ते सर्वांनी हेच केलं पाहिजे. आणि मी काय म्हणते, जर एक दिवसात जर लॉकडाऊन होऊ शकतो, एका दिवसात जर नोटबंदी होऊ शकते, तर एका दिवसात सरकार आरोपींना शिक्षा का देऊ शकत नाही? वर्ष वर्ष केस चालतात, 2 वर्ष, 1.5 वर्ष, इतके वर्ष केस चालतात, पण लवकर काहीच होत नाही. मग हे मला हेच म्हणायचंय की भारताने आपल्या जे पंतप्रधान सरकार जे आहेत ना त्यांनी सर्व लवकरात लवकर ह्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. धन्यवाद.
तुमच्या शाळेत सूचना पेटी वगैरे तशी आहे का? महिला सुरक्षेसाठी आहे का? काही केलंय का?
हो, आहे.
काय केलंय, काय केलं तुमच्या शाळेने?
त्याच्यामध्ये आम्ही आमच्या सर्व मुलींकडून म्हणजे सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून आम्ही पैसे देतो आमच्या शाळेत. त्याच्यामध्ये ते महिलांसाठी ते सुरक्षेसाठी ते म्हणजे सरकारला दिलं जातं.
काय केलं सर तुमच्या सुरक्षेसाठी शाळेत काय केलंय उपाययोजना? काय केलं त्या?
आम्हाला कॅमेराज वगैरे लावलेले आहेत. आम्हाला शाळेत असताना असं कधीच वाटत नाही की आम्ही असुरक्षित आहोत.
सूचना पेटी लिहिली का? सूचना पेटी आहे का शाळेत?
हो, आहे ना, सूचना पेटी आहे आमच्या शाळेत.
कमिटी केली का? महिलाची सुरक्षा कमिटी केली आहे का?
काय?
विद्यार्थिनीची कमिटी केली का शाळेत?
हो. जर आम्हाला जर काय वाटत असेल की आम्ही असुरक्षित वगैरे आहोत तर आम्ही लगेच आमच्या प्रिन्सिपलकडे जाऊन आमची तक्रार करू शकतो आणि आमचे प्रिन्सिपल लगेच ऍक्शन घेतात.
कोणाच्या?
आणि जसं प्रत्येक शाळेमध्ये ते ऍक्शन घेतात ना, तसेच सरकारने पण लवकर घेतली पाहिजे. हेच मला बोलायचे होते. धन्यवाद.
जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. महिला आहेत, विधिज्ञ मंडळ आहे, विद्यार्थिनी, कॉलेजचे विद्यार्थिनी आहेत. नेमकं काय मागणी होती आपली?
आम्ही या देशाचे नागरिक आहोत. हा देश, भारत देश संविधानाने चालतो, हिटलरशाहीने चालत नाही. आज या 15 दिवसामध्ये सबंध महाराष्ट्रात आणि देशात देशाला काळीमा फासणाऱ्या घटना घडतायत. 4 वर्षाची मुलगी या राज्यात सुरक्षित नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या देशामध्ये संविधानाने राज्य चालतं, परंतु ही परिस्थिती बदललेली आहे. आज मुलगी, महिला सुरक्षित नाही. तुमच्या 1500 रुपयाची अगरबत्ती या सरकारची आम्हाला नकोय. आम्हाला स्वाभिमानाने जगणारी आमची युवती, आमची बालिका, आमची महिला हवी आहे. म्हणून सबंध जिल्ह्याच्या वतीनं, धाराशिवकर उस्मानाबादकरांच्या वतीनं आम्ही सगळेजण या जिल्ह्याचे नागरिक म्हणून रस्त्यावर उतरलेले आहेत. एकच इशारा देते, यानंतर जर या महाराष्ट्रामध्ये असं घडेल तर आम्ही कुठल्या कायद्याची वाट बघणार नाही. रस्त्यावर पळू पळू नराधमांचा एन्काउंटर केला जाईल.